बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सर्जेराव मेटे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
5 तारखेला होऊ घातलेल्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी या बाजारमध्ये काही मतदारांच्या भेटी घेतल्या. खरं म्हणजे आम्ही या मतदारसंघामध्ये गोपाळभाऊ वाघ असतील किंवा मी स्वतः असेल सर्जेराव मेटे, या मतदारसंघामध्ये आज ज्या भेटी घेतोय, पण या भेटी या खऱ्या अर्थानं आम्ही या भेटीला इतकं हे समजत नाही आमचे लोक पण. त्याचं कारण असं आहे की सातत्यानं आम्ही अनेक वर्षानुवर्ष या मतदारसंघामध्ये कंटिन्यू लोकांच्या संपर्कात आहे. कंटिन्यू आम्ही त्यांच्या गावामध्ये जाऊन त्यांच्या समस्या सोडवतोय आणि भारतीय जनता पार्टीनं केलेलं काम इथं मोठं आहे. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्यावर आता आम्हाला एवढा आनंद वाटतोय की एवढा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी आहे. हा प्रतिसाद असण्याचं कारण खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये याच्या मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं हरिभाऊ बागडे नानाच्या माध्यमातून असो, तर आता आमच्या अनुराधाताई असो, अनुराधाताई चव्हाण आमदार यांच्या माध्यमातून असे, खासदार, माजी खासदार, केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये सिंचनाचं काम असेल व अंतर्गत गावाचं काम असेल, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, या योजनेचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा भारतीय जनता पार्टीचा गड आहे, हा गड ओळखला जातो. आणि आता सगळीकडे चर्चा आहे की वडोद बाजार हे सर्कल म्हणजे भारतीय जनता पार्टीचं मोठ्या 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 मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे एक युवा नेतृत्व, एक एज्युकेटेड नेतृत्व या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं जिल्हा परिषदेसाठी दिलंय. आणि माझ्यावर पुन्हा एकदा मी पंचायत समितीचा या सर्कलमधून निवडून आलो होतो आणि सभापती पण त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये मी सभापती पद मला भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी दिलं होतं. त्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये अगदी चांगलं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी आनंद होतोय की पुन्हा हा गड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे आणि याच्यात कुठलीही शंका नाही.
आता सध्या कोणत्या कोणत्या समस्या तुमच्या मतदारसंघात जाणवतात?
आमच्या मतदारसंघामध्ये सिंचनाचं कामही मोठं उभं राहिलेलं आहे. आता समस्या फार नाहीये. अंतर्गत जे रस्ते असतील शेतकऱ्याचे, ते रस्ते आता या ठिकाणी पुढच्या काळामध्ये काही झालेले आहेत आणि काही जे अपूर्ण राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही तो या ठिकाणी हे केलेलं आहे. आम्ही जाहीरनामा त्या ठिकाणी जे जे कामं या ठिकाणी राहिले असतील ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये गोपाळ भाऊ आणि आम्ही आणि पार्टीने या ठिकाणी संकल्प केलेला आहे की राहिलेले कामं जे आहेत ते या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि काही रस्त्याचे कामं हे निरंतर चालूच असतात, परंतु ते सगळे चांगले व्हावेत, ते पुन्हा पुन्हा रिपेअरला येऊ नये अशा प्रकारची कल्पना आमच्या डोक्यामध्ये. आरोग्याच्या सुविधा असतील, आणखी ज्या सुविधा असतील त्याच्यामध्ये वाढ करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी संकल्प केलेला आहे.
या ठिकाणी 5 तारखेला जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करणार आहे की आपण येणाऱ्या 5 तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पंचायत समितीचे सर्जेराव पाटील मेटे व मी गोपाळ वाघ यांना प्रचंड मतांनी विजयी करावं ही आपणास विनंती करणार आहे. आणि त्याचं कारण हे असं तसं आहे की एक केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि विकास करायचा असेल तर आपण सत्तेच्या बाजूला असलं पाहिजे आणि सत्तेच्या बाजूला असलं तरच विकास होऊ शकतो. विरोधी बाकावर बसून त्या ठिकाणी विकास होणार नाही. त्यामुळं जनतेला आव्हान आहे की आपण येणाऱ्या 5 तारखेला कमळ या निशाणीसमोर आपण बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं ही आपणास विनंती करतो.